जरी स्वमग्न मी परिना मतिमंद मी, वेगळा तुमच्याहुनी तरी तुमच्यातला एक मी. शब्दात मांडता येत नसलं तरी त्या मुलाचं मन हेच सतत म्हणत होतं. त्याला आपल्यात यायचं होतं, सामील व्हायचं होतं, आपल्या सहवासात जीवन व्यतीत करायचं होतं. अशा अनेक मुलांना ह्यासाठी योग्य शिक्षण आणि उपचारांची गरज होती. पण marathvadaत असं एकही केंद्र वा संस्था अजिबात नव्हती. अशा मुलांच्या अनेक पालकांपैकीच एक Ambika Takalkar. जिद्दीनं आणि स्वयंप्रेरणेतून त्यांनीच नव्या प्रकल्पाचा आरंभ केला. aarambh स्वमग्न मुलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणारी संस्था.
ह्यासाठी लागणारं प्रशिक्षण, बी एड, त्याच्यामधलं स्पेशल एज्युकेशन, ऑटिझमचे कोर्सेस, ह्या सगळ्या गोष्टींचं प्रशिक्षण, तांत्रिक जे प्रशिक्षण होतं ते मी घेतलं आणि मग माझ्या ज्या सगळ्या सहकारी आहेत त्यांच्या सहकार्याने ही सुरुवात झाली.
aarambh चार नोव्हेंबर दोन हजार अकरा साली marathvadaत स्थापन झालेली ही पहिली सरकारी अनुदानाशिवाय उभी केलेली संस्था. दोन मुलांना घेऊन उभ्या केलेल्या या संस्थेत आज पंचावन्न स्वमग्न मुलं आहेत. यापैकी पंचेचाळीस मुलं ही अत्यंत गरीब घरातली आहेत. शिवाय अजून पंचेचाळीस मुलं या शाळेत प्रवेश मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत. aarambh ही एक चळवळ आहे. स्वमग्न आणि गतिमंद मुलांना विशेष व्यावसायिक शिक्षण देऊन त्यांना स्वयंसिद्ध करावं, सन्मानाचं आणि सुरक्षित जीवन जगता यावं आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील होता यावं, यासाठी ही संस्था विविध प्रकल्प राबवण्यासाठी अधिक प्रयत्नशील आहे. aarambh therapy centre. लहानपणीच जर ही स्वमग्नता लक्षात आली तर शीघ्र निदान आणि उपचार हा प्रकल्प चालवण्यात येतो. दिल्या जाणाऱ्या उपचार पद्धती: नियमित अभ्यास, पी सी ई एस पद्धती म्हणजेच दृकश्राव्य माध्यमातून शिक्षण, संगीताच्या माध्यमातून अतिचंचलता कमी करण्यास आणि विषयाच्या उत्तम आकलनास मदत होते. भाषा उपचार, संवादी भाषा आणि व्यक्त होण्यासाठीची भाषा यांचं प्रशिक्षण दिलं जातं. वर्तन सुधार, समाजमान्य वर्तनासाठी त्याचा उपयोग होतो. सेईकासू, रोजचं आयुष्य सुकर होण्यासाठीचं प्रशिक्षण. स्वमग्न मुलांची शाळा ही सहा ते अठरा वयोगटासाठी आहे. शिक्षणात गती असणाऱ्या मुलांना इतर सर्वसाधारण शाळांप्रमाणे शिक्षण दिलं जातं.
राष्ट्रीय मुक्त शिक्षण संस्थेतून तिसरी, पाचवी, आठवी, दहावीच्या परीक्षांना त्यांना बसवण्यात येतं. art झोन, मुलांनी तयार केलेल्या कलात्मक वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात येतं. विविध कार्यालये, औद्योगिक संस्था यांच्याकडून येणाऱ्या मागण्या, अर्थातच पणत्या, कागदी पिशव्या अशा अनेक वस्तू ह्या पूर्ण केल्या जातात. या वस्तूंच्या विक्रीतून आलेला नफा हा विद्यार्थ्यांना दिला जातो. आरंभ फन क्लब, स्वमग्न मुलांची आवड लक्षात घेऊन त्यांना विविध कलाप्रकारांचं प्रशिक्षण देऊन त्यांचे विविध कार्यक्रम नेहमी आयोजित केले जातात. संगणक प्रशिक्षण केंद्र, स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी मदत होते. आरंभ ग्रंथालय, पालक आणि शिक्षकांसाठी. या संस्थेचे नियोजित संकल्प. रोजगार केंद्र, मुलांना विविध उद्योग मिळावे म्हणून संस्था प्रयत्नशील असते. लघुउद्योग केंद्र, छोटासा उद्योग सुरू करण्यासाठी मदत केली जाते. येथील शिक्षक आणि सहकारी वर्ग उच्च शिक्षित आणि विषयतज्ज्ञ आहे. असे हे आरंभाचे सुरू असलेले प्रकल्प आणि नियोजित संकल्प. दोन हजार अकरापासून आजपर्यंत आठ वर्ष ही संस्था अविरतपणे कार्य करते आहे. ते अनेक दानशूर व्यक्तींनी सढळ हातानं मदत केल्यामुळेच. आज आणि भविष्यातही गरज आहे अशा जाणीवपूर्वक आर्थिक सहभाग देणाऱ्या, देऊ शकणाऱ्या उद्योजकांची आणि दानशूर व्यक्तींची. Ambika Takalkar म्हणतात, मी फक्त निमित्त मात्र आहे. आजवर अनेकांचे हात लागले आहेत हा जगन्नाथाचा रथ पुढे नेण्यासाठी, आणि पुढेही अशा हातांची गरज ही असणारच आहे. चला, स्वमग्नांना समाजधारेत आणूया, त्यांच्या आनंदाला आपलं अंगण देऊया, आपला आश्वासक हात त्यांच्या हाती गुंफूया. कारण स्वजनांचा सौहार्दपूर्ण संग हाच त्यांच्या जगण्यासाठीच्या जाणीवा सुदृढ करण्याचा, आपल्याच मार्गावर आणण्याच्या दिशेने सुरू केलेला हा प्रवास आहे.